तुम्हाला पण माझ्यासारखा रोज प्रश्न पडतो का, मुलांच्या टिफिनला रोज नवीन काय द्यायचं? त्यात हल्ली 3-3 ब्रेक असतात, शॉर्ट ब्रेक असतो, लॉंग ब्रेक असतो, क्विक बाईट असतो. पण ही जी रेसिपी आहे ना, ही शॉर्ट ब्रेकसाठी परफेक्ट रेसिपी आहे, अगदी हेल्दी आहे. तुम्ही एकदा करून 15 दिवस स्टोअर करू शकता फ्रीजमध्ये आणि अगदी मुलं आवडीनं खातात. हे आपण जेव्हा बाहेरून विकत आणतो, ह्याला मकेन्स म्हणतो आपण, अगदी सेम तशी टेस्ट लागते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. एका वाटीमध्ये आपण हे सगळं तयार करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला रवा लागणार आहे, थोडंसं बटर लागणार आहे, एक बटाटा लागणार आहे. आता अगदी सुटसुटीत रेसिपी मी तुम्हाला दाखवते. ही वाटी आहे, ही वाटी भरून आपण रवा घ्यायचा आहे. हा जाड किंवा बारीक असा कोणताही तुम्ही रवा वापरू शकता. आणि हा रवा छान भाजून घेतला आहे थोडासा आणि आपण आता तो साईडला ठेवूया. आणि एका पॅनमध्ये ज्या वाटीने आपण रवा घेतला त्याच वाटीने 1.5 वाटी पाणी घ्यायचं आहे. पाणी छान उकळू द्यायचं आहे. त्यामध्ये आपण मीठ टाकायचं आहे चवीपुरतं आणि थोडंसं अगदी एक चमचाभर आपल्याला बटर टाकायचं आहे, म्हणजे त्यामध्ये एक छान बटरचा फ्लेवर येतो आणि बटर छान मेल्ट होईल बघा. आणि आता ह्यामध्ये आपण हा रवा टाकून घेणार आहोत आणि हा रवा टाकून आपल्याला ह्याची वाफ काढायची आहे. तर मी ह्यामध्ये हा सगळा रवा टाकून घेते आणि छान 1-2 मिनटं आपण हा परतवून घेऊया. ह्या रेसिपीज आहेत ना सुटसुटीत आणि पटकन होणार आहेत, त्यामुळे सकाळच्या डब्याच्या गडबडीत पण ही पटकन होणारी रेसिपी आहे. आणि नसेल तरी आपल्याला सकाळी वेळ तरी तुम्ही हे करून डब्यामध्ये ठेवू शकता, जेणेकरून जेव्हा सकाळी आपल्याला गडबड असेल तर तुम्ही एक 10 मिनटं फ्रीजमधून बाहेर काढून नंतर फ्राय करून मुलांना देऊ शकता. अगदी इझी रेसिपी आहे. आणि बघूया आता, चला आपला रवा तर आपण ह्या पाण्यामध्ये टाकून छान त्याला वाफ काढून घ्यायची आहे. हा रवा आपल्याला खूप शिजवत बसायचा नाही आहे, फक्त ह्याला एक छान वाफ निघाली की तो मऊसूत होईल. आणि जेव्हा आपण ह्याची पारी करायला किंवा हे मकेन्स करायला मळणार तेव्हा छान सॉफ्ट राहतो हा. तर आपण एक 5 मिनटं अजून थोडंसं ढवळून घेऊया. त्यातल्या सगळ्या गुटळ्या आपण मोडून घ्यायच्या आहेत. आणि यावर आता झाकण ठेवून गॅस बंद केला मी आणि आता एक वाफ काढून घेऊया. साधारण एक 5 ते 7 मिनिटाची वाफ येऊ द्यायची. आता 5-1 मिनटं झालेत, आपण काढून बघूया. छान याची वाफ गेली आहे आणि मऊ असं झालं आहे हा रवा. आणि आता आपण हा एका ताटामध्ये काढून घेऊया. थोडासा असा गरम गरम असतानाच आपल्याला तो मळून घ्यायचा आहे, कारण खूप थंड जेव्हा होणार तेव्हा मग तो थोडासा कडक होईल. मग ते आतमध्ये जेव्हा आपण मकेन्स ते फ्राय करतो मग आतमध्ये असे कडक होतील, त्यामुळे थोडासा असा कोमट आहे आपण हाताने मळू शकतो. एवढा झाल्यानंतर थोडंसं एका चमच्याच्या साहाय्याने त्यातल्या गुठळ्या मोडून घ्या, थोडी वाफ त्यातली मोकळी करायची.
म्हणजे आपल्या हाताला वगैरे पण चटके लागणार नाहीत. आणि आता त्यामध्ये जो बटाटा आपण घेतला होता तो शिजवून घेतलेला बटाटा आहे, तो यामध्ये आपण खिसून घ्यायचा. एका वाटीला एक मोठा बटाटा इनफ होतो, जर छोटे असतील तर 2 बटाटे वापरा. आणि हा खिसून घेतला म्हणजे याचे मोठे लम्स राहणार नाहीत आणि आपण जेव्हा हे मळून घेणार तेव्हा एकसारखं ते मळलं जातं. ज्या प्रकारे आपण कणिक मळतो किंवा काय म्हणू वड्याचं वगैरे पीठ मळतो त्या प्रकारचं असं मऊसूद आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे किंवा हे रव्याचं आणि ह्याचं मिश्रण मळून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये थोडेसे आपण मसाले पण ॲड करणार आहोत. आता ते ऑप्शनल आहेत, तुम्हाला जर हवे असतील तर, नको असेल तर फक्त मीठ आणि बटाटे ह्याबरोबर पण ते छान लागतं. पण ह्यामध्ये थोडी टेस्ट आणि इन्हान्स होते म्हणून मी थोडंसं चिली फ्लेक्स टाकले. थोडंसं आपण बटाटा टाकल्यामुळं मीठ टाकलं आहे, रव्यामध्ये ऑलरेडी आपण मीठ टाकलं होतं त्यामुळे थोडा अंदाजाने टाका. आणि थोडेसे मिक्सअप्स टाकलेत मी छोटे चमचा. आता थोडंसं पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूनी त्याला तो मसाला लागला पाहिजे आणि छान असं मळून झालं पाहिजे. एक मग छान असा मऊसूद गोळा आपल्याला ह्याचा करून घ्यायचा आहे. गरज वाटली थोडंसं कडक वगैरे तुम्हाला वाटला रवा तर थोडंसं पाण्याचा हात लावून सैलसर मळून घ्या. ज्याप्रमाणे आपलं कणिक असतं ना चपातीचं त्या प्रकारे आपल्याला ह्याचा गोळा करून घ्यायचा आहे. खूप घट्ट किंवा खूप पातळ नाही करायचं आहे. तुम्ही बघू शकता याचा एक जीव असं होऊन जातं हे सगळं. आता छान आपला ह्या गोळा तयार झाला आहे. आता हाताला थोडंसं तेल लावूया आणि ह्याचे हे मकेन्स तयार करून घेऊया सगळे. तुम्हाला ज्या साईजमध्ये हवे छोटे किंवा मोठे त्या साईजमध्ये हे करून घ्यायचे. ह्याला वेगवेगळे शेप तुम्ही देऊ शकता मुलांच्या आवडीचे, पण हे छान वाटतं किंवा व्यवस्थित परतलं जातं, काय म्हणू सॉरी फ्राय केलं जातं. तर हे सगळे आपण करून घेऊया. ह्या एका वाटीमध्ये भरपूर सारे हे मकेन्स तयार होतात आणि तुम्हाला मी दाखवते खूप छान ह्याची टेस्ट पण लागते आणि लहान मुलांनाच काय मोठ्या माणसांना पण हे छान म्हणजे आवडीनं खातील चहाबरोबर नाश्त्याबरोबर. जेव्हा आपल्याला एखाद वेळेस संध्याकाळच्या चहाबरोबर स्नॅक्स म्हणून सुद्धा आपण याचं काय म्हणू खाऊ शकतो. अशी खूप सुंदर रेसिपी, अगदी सुटसुटीत, अगदी काही तामझाम नाही, अगदी 5 ते 7 मिनिटात तयार होते. आणि तुम्ही बघू शकता केवढे सारे हे मकेन्स तयार होतात फक्त एक वाटी रव्यामध्ये. तर हे आता मी ह्यातले सगळे काही फ्राय नाही करणार आहे, थोडे काढून ठेवणार आहे. आता मुलांना देण्यापुरतेच मी फ्राय करणार आहे आणि बाकीचे ठेवणार आहे जे त्याच्या टिफिनला सम्यकच्या मला उद्या वगैरे देता येतील असे. आता पॅनमध्ये आपण तेल टाकून घेऊया.
तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं, नाहीतर मग ते खाली लागू शकतात. हा तेल गरम झाल्यानंतर ह्यामध्ये मी हे मक्यान सगळे टाकून घेते. जेवढे ह्यामध्ये बसतील तेवढेच टाकून घ्यायचे आणि छान आपल्याला असे तांबूस रंगावर परतवून घ्यायचे. गॅसची फ्लेम काय म्हणू मोठी आहे. हे जेव्हा टाकणार आपण ह्यामध्ये फ्राय करायला टाकणार तेव्हा ती फ्लेम मोठी ठेवायची. एका साईडनी फ्राय झाल्यानंतर दुसऱ्या साईडला पलटल्यावर गॅस स्लो करायचा आणि स्लो गॅसवर हे व्यवस्थित कुरकुरीत होऊ द्यायचे. आणि ह्याचा वरचा जो काय म्हणू लेअर आहे तो छान कुरकुरीत आणि आतमध्ये छान असं सॉफ्ट हे काय म्हणू मकेन्स होतात. आणि बाहेरचे मकेन्स किंवा मार्केटमधले मकेन्स प्रिझर्वेटिव्ह खाण्यापेक्षा मुलांनी हे हेल्दी खाल्लेलं कधीही चांगलं. आणि माझ्या मुलांना तर प्रचंड आवडतात. तुम्हाला कसे वाटले तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशी खूप सुंदर रेसिपी आहे शॉर्ट ब्रेकसाठी मुलांच्या. लाँग ब्रेकला पण तुम्ही देऊ शकता, पण लाँग ब्रेकला मोस्टली आपण चपाती भाजी देतो, तर शॉर्ट ब्रेकसाठी ही परफेक्ट रेसिपी असं म्हणू शकतो आपण. आणि मुलांना हेल्दी दिल्याचा पण आपल्याला आनंद होतो. तर अशा प्रकारे आपण हे सगळे फ्राय करून घेऊया. ते आतमध्ये रवा असल्याकारणाने आतपर्यंत व्यवस्थित शिजलं जावं यासाठी स्लो गॅसवर आपल्याला व्यवस्थित ते परतवून घ्यायचं आहे. खूप करपवायचं नाही किंवा थोडं कच्चं वगैरे ठेवलं तरी ते असं व्यवस्थित नाही लागत. त्याला परत तळताना अगदी व्यवस्थित तुम्ही हे करून घ्यायचं. थोडंसं कलर चेंज झाला तुम्ही बघू शकता, असे छान तांबूस रंगावर आलेत हे. आणि आता आपण हे काढून घेऊया आणि हे मकेन्स खाण्यासाठी तयार आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला किंवा ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब तर नक्की करा.